संताप पुर्ण दिवस सहभागी न होता दुपारच्या सत्रात महसूल कर्मचाऱ्यांनी केले आंदोलन. आज भारतभर कामगारांचे संप असून नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने पूर्ण दिवसभर आंदोलन न करता दुपारी 3 वाजता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले व या संपाला पाठिंबा दिल्याचे सांगितले असून आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही येत्या काळात बेमुदत संपासाठी आम्ही तयार असल्याचे सांगितले.
20 मागण्या आहेत. या 20 मागण्याबद्दल गेल्या महिन्याभरामध्ये 11 देशातल्या विविध 11 संघटना कामगार कर्मचारीचा संयुक्त विद्यमाने बैठक झाली. ती बैठक नाशिक आणि मुंबई या ठिकाणी दोन्ही ठिकाणी संपन्न झाला. त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला, देशव्यापी संपाला कामगार कर्मचारी एकत्रितरित्या येऊन आपण राज्य कर्मचारी संघटना 17 लाख कर्मचारी संपात सहभाग व्हायचा असा निर्णय झाला आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या निवेदना देण्यात आली. त्या अनुषंगाने त्यांनी चर्चा बोलावली. आम्ही संधी दिली सरकारला. आज आम्ही फक्त 1 तास, 1.5 तास, 2 तास दुपारच्या सुट्टीमध्ये आम्ही आंदोलन करू. संपात प्रत्यक्ष पूर्ण दिवस न होता आम्ही एक सरकारबद्दल आणि जनतेबद्दल एक विचार करून, सहानुभूतिक विचार करून जनतेचे कामं खोळंबू नये. आता शैक्षणिक वर्ष चालू आहे, विद्यार्थ्यांचा विविध कामं चालू आहे, त्यासाठी आम्ही पूर्ण दिवस न घेता दुपारच्या दिवसामध्ये आम्ही आंदोलनाचा या ठिकाणी पवित्रता घेतलेला आहे आणि कामगार कर्मचारी संघटनेच्या मोर्चाला प्रत्यक्षरित्या आम्ही सहभाग नोंदवून त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिले. आणि आता या निदर्शनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 17 लाख कर्मचारी, आमची भावना आहे समजून घ्या, कारण सत्तेत येण्यापूर्वी या सरकारनं आम्हाला दोन्ही सभागृहामध्ये सनदशीर सभागृह, ज्याला लोकशाहीचा मोठी स्तंभ आहे आणि मोठी आधार आहे आणि मोठी महत्त्व आहे, एवढी मोठी महत्त्व आहे की घटनात्मक महत्त्व आहे त्याला. आणि अशा घटनात्मक संसदेमध्ये न्याय मंदिरामध्ये त्यांनी मंत्री महोदयांनी या देशातल्या सर्व तळागाळातल्या कर्मचाऱ्यांचा आशा पल्लवी करण्यासाठी त्यांनी दोन्ही सभागृहामध्ये जुनी पेन्शन जशी आहे तशी 1982 प्रमाणे आम्ही देऊ असा दोन्ही सभागृहामध्ये आश्वासन देऊन सुद्धा वर्ष होऊन गेले, 2 वर्ष 1.5 वर्ष होऊन गेले, सरकार त्यावर कुठल्याही प्रकारचा अंमलबजावणी करत नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 17 लाख कर्मचारी असंतोष पसरलेले आहे. रिक्त पदं फार मोठ्या प्रमाणात आहेत, खाजगीकरण फार मोठ्या प्रमाणात चालू आहे, भांडवलशाही चालू आहे आणि मोठे मोठे आताच काल तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय सांगतो, सर्वात मेन म्हणजे आमचा माना अथवा न माना, देशातला सर्वोच्च पदावर बसलेले आदरणीय गडकरी साहेब काल बोललेत त्यांच्या स्टेटमेंटमध्ये, श्रीमंत श्रीमंत होत आहेत आणि गरीब गरीबच राहत आहे, या देशामध्ये गरिबी वाढायले. गरिबी वाढण्याचं कारण काय याचं संशोधन करावं लागेल. सत्तेत बसलेले केंद्रीय मंत्री महोदय त्यांनी स्वतः बोलतात, म्हणजे याच्यावर विचार करा सर्वसामान्याची काय पिळवणूक होत आहे, महागाई भत्ता किती वाढलेला आहे. आम्ही आमच्या कर्मचारी फक्त सामान्य लोकांचा हितासाठी लढत असतो. आम्ही शेतकऱ्यांचे मुलं आहोत. आमचाही न्याय हक्क व्हावा, महागाई कमी व्हावा. तुमचा सरकार जर यावर विचार नाही केला, सरकारला वाटत आहे आम्ही आता सत्तेवर बसले 4 वर्ष, हे कर्मचारी किती बोंबा मारला तर आम्ही ऐकणार नाही, असं त्यांची धोरण आहे. परंतु आम्ही सत्ता परिवर्तन करू शकतो आणि आमच्या मागण्यासंदर्भात आम्ही रस्त्यावर उतरू शकतो. हे 100% 1977ला 54 दिवसाचा संप कर्णिकाच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये देशपातळीवर आम्ही केलेला आहे. ते पुनरावृत्ती आपण आजही आम्ही करण्यासाठी निश्चित झालेलो आहोत. येत्या काळामध्ये लवकरच एक महिन्यात आत संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशपातळीवर आमचं चर्चा आहे. त्या चर्चा 11 संघटनाला घेऊन कामगार आणि कर्मचारी आम्ही बेमुदत संपावर तयारी आहोत.